नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता आहे ना लोखंडेबाई म्हणजेच मैनावती आणि सदाशिवचं जे काही सत्य आहे ते अर्जुन आणि सायलीच्या समोर आणणार आहे. त्याचबरोबर अस्मिताच्या नवऱ्याने साक्षीला कसा आपल्या जाळ्यामध्ये गुंडाळून ठेवलं आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ छोटासा आहे म्हणून पण पूर्ण बघा, कारण पूर्ण भागाचा तुम्हाला यामध्ये अनुभव येणार आहे. तर चला सुरुवात करूया. सायली अर्जुन लोखंडे यांच्या घरी पोचतात. अर्जुन सतत सायलीला विचारत असतो की तुला जुनं काही आठवत आहे का, हे घर तुला ओळखीचं वाटतंय का? पण ती अर्जुनला सांगत असते की मला येथे काहीही आठवत नाही आहे. मला या घराबद्दल जितकी आपुलकी वाटायला पाहिजे तितकी आपुलकी मला या घराबद्दल वाटत नाही. एवढंच नाही तर मला असं वाटतसुद्धा नाही आहे की मी या घरामध्ये पहिले कधी आलेले आहे म्हणून. तर अर्जुन घरातील प्रत्येक एक वस्तू तिला दाखवत असतो आणि तिला म्हणत असतो की तुला ह्या वस्तूबद्दल काही वाटतं आहे का, या वस्तूशी तुझ्या काही आठवणी जोडल्या गेलेल्या आहे का? अर्जुन वाटत असतं की हिला हिचा भूतकाळ आठवावा. तर सायली त्याला सांगते की मला असं काहीही आठवत नाही आहे. ती म्हणते आपण असा वेळ घालवण्यापेक्षा इथे काहीतरी दुसरं मिळतं आहे का ते पाहूया. मग दोघे मिळून घरात शोधाशोध करू लागतात. तेव्हा त्यांना एक डायरी मिळते ज्यामध्ये बबली लिहिलेलं असतं. तो एक नंबर असतो. अर्जुन लगेच त्या नंबरवरती फोन करतो, पण तो नंबर बंद असतो. त्यामुळे त्यांच्या हाती काहीच लागत नाही. नंतर अर्जुन चैतन्याला फोन करून त्या नंबरची हिस्ट्री काढायला सांगतो. तर दुसरीकडे इकडे अर्जुन सायली यांना घरात जाण्यापासून रोखण्यासाठी प्रिया स्वतः मैनावतीला घेऊन तिच्या गाडीतून निघालेली असते. घरात चोर घुसले आहे असे कळल्यामुळे मैनावती खूप घाबरलेली असते. तेव्हा प्रिया तिला ओरडते, पण मैनावतीसुद्धा अजिबात ऐकून घेत नाही. ती सतत तिला गाडी जोरात चालव असं सांगत असते. त्यामुळे पुढे जाऊन प्रियाच्या गाडीचा टायर पंक्चर होतो. मग प्रिया आणि मैनावती दोघीही रिक्षा करून निघतात. रिक्षातसुद्धा मैनावतीची बडबड ही चालूच असते. ह्या बडबडीचा प्रियाला खूप राग येत असतो. पण आता प्रियाच्या डोक्यात एकच असतं की सायलीला त्या घरामध्ये काही पुरावा सापडायला नको आहे आणि आपण पटकन घरी पोचायला पाहिजे म्हणून. दुसरीकडे काय होतं, अस्मिताचा नवरा सचिन हा साक्षीच्या घरी आलेला असतो. तिथं तो तिला सांगतो की मी माझ्या मित्राकडे होतो, त्याच्या बायकोने मला पोट भरून इंडियन जेवण खायला घातले आणि मग त्यांच्या मुलांनी मला 2 चॉकलेटसुद्धा दिलीत. आपण फॅमिली मॅन आहोत हे त्यांना साक्षीपुढे दर्शवायचं असतं. साक्षी इम्प्रेस होते आणि थेट त्याला लग्नाबद्दल विचारते. तेव्हा तो म्हणतो की मला लग्न योग्य मुलगी मिळाली नाही आहे, योग्य मुलगी मिळाली की मी नक्कीच लग्न करणार आहे. सचिन ते साक्षीला फसवत असतो, पण ते तिला कळत नसतं. सचिन सांगतो की मी USमध्ये फक्त कामच करायचो, त्यामुळे माझं लक्ष मुलींकडे कधी गेलंच नाही. आता मी तशी मुलगी शोधतोय. तो मुद्दाम साक्षीशी खोटं बोलून स्वतःला परफेक्ट तिच्यापुढे साबत करत होता. तर सुभेदारांच्या घरी सचिनचा काही मेसेज नाही म्हणून अस्मिता बेचैन झालेली असते.
तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना तिला शांत करतात. पोटात बाळ असताना अशी चिडचिड करणं बरं नाही असं ती तिला समजून सांगतात. पूर्णाजी स्वतःला अस्मिताची काळजी घेणार असते, त्यासाठी ती रोज तिच्याकडून प्राणायाम करून घेत असते आणि म्हणून ती तिला म्हणते, तू थोडा व्यायाम वगैरे कर म्हणजे तुझी ही बेचैनपणा निघून जाईल आणि सचिनचा जास्त विचार करू नकोस. तर इकडे प्रिया आणि मैनावती त्यांच्या घराकडे पोचतात, पण ते पोचायच्या आधीच सायली आणि अर्जुन तिथून निघून गेलेले असतात. त्यामुळे प्रियाचा पोपट होतो. प्रियाला काहीच समजत नाही. ती म्हणते की ते दोघे असं इतक्या लगेच इथून कसे निघून गेलेत. मैनावती आजूबाजूला चौकशी करते की घरात कुणी घुसले का, तेव्हा ती माणसं नाही असे म्हणून तिला सांगतात. मैनावती चिडून आपल्या दुसऱ्या मुलीला फोन करायला जाते, पण प्रिया तिला अडवते, कारण तो फोन प्रियानेच आवाज बदलून केलेला असतो.